पालघर जिल्ह्याचा. एकूण इथली जी पालघर पॅटर्न आहे हा राज्यामध्ये चर्चेला जातोय. राहता राहिला इथला प्रमुख स्पर्धेमधला पक्ष जो आहे तो काँग्रेस आहे, पण काँग्रेसच्या डायसला आपण काँग्रेसची तिथे चिठ्ठी लावलेली आहे, काँग्रेसचं कोणी आलेलं नाही आहे. दामू शिंगाडा इथले उमेदवार आहे, पण जिल्ह्याचे त्यांचे प्रमुख नेते राजेंद्र गावितांना भाजपनं पळवलंय, त्यामुळं कदाचित काँग्रेस प्रचंड सैरभैर आहे आणि काँग्रेसच्या वतीनं आजच्या कार्यक्रमाला इथं कोणी नाही आहे. आणखी काही मंडळी आपल्याबरोबर आहेत, जिल्ह्यामधले पत्रकार आहेत. या निवडणुकीमध्ये काय नेमके मुद्दे प्रचारामध्ये पालघरवासियांच्या समोर ही सगळी मंडळी आणतायत, काय झालं पाहिजे असं वाटतं? ही निवडणूक विकासावरती होते की या सगळ्या अशा पळवापळवीवरती होते? सर्वसामान्यांना काय वाटतं याबद्दल?
सर्वसामान्य संभ्रमावस्थेत आहेत की कुठला उमेदवार कुठल्या पक्षाचं काय धोरण पुढे नेणार आणि काय विकास करणार, कारण की या भागातले प्रश्न ते तसे आणि तसेच आहेत. सत्तांतर केंद्रात आणि राज्यात झालेलं दिसलं असलं तरीसुद्धा तेच आणि तेच सत्ताधारी वर्गातले लोक तिकडून इकडे आलेले आहेत, इकडून तिकडे गेलेले आहेत. त्याच्यामुळे ठराविक लोकांच्या हातातच सत्ता आहे. त्यामुळे विकासाच्या दृष्टीने भाजप सत्तेत आहे असं काही कुठे या ठिकाणी दिसत नाही आहे. कुपोषणाचे प्रश्न असतील, शैक्षणिक समस्या असतील, ह्या समस्या तशाच्या तशाच आहेत. आदिवासींना या ठिकाणी ना पोषण आहार मिळत, ना त्यांचा कायमच्या ज्या समस्या आहेत त्याच्यातून मुक्ती झालेली आहे, किंवा आज शिक्षणाच्या दृष्टीने इतका मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की शासकीय शाळा बंद पडत आहेत, खाजगी शाळातल्या शिक्षकांना पगार नाही आहेत आणि या सर्वकडे बघण्यासाठी नेत्यांना वेळ नाही आहे, कारण ते फक्त कुठला पक्ष सत्तेत येईल त्या पक्षात आम्ही त्या आयत्यावेळी जाऊ. कुठल्याही पक्षांना राजकीय नेतृत्व तयार करणं, समाजसेवक तयार करणं आणि ह्या प्रश्नाची जाण असणारे लोक तयार करणं हे जमलेलं नाही आणि त्यामुळे प्रश्न आहेत तसेच आहेत.
प्रश्न आहे तसेच आहेत.